हे पहिले रीलवाले पहिले धावते. काय सांगाल, काय आज तुम्ही मागणी केलेली आहे प्रशासनाकडे?
आज आयुक्तांकडे आम्ही जे घरपट्टीमध्ये जलप्रवाह भार आणि मलप्रवाह भार याच्यामध्ये 45% जी वाढ करण्यात आली आहे, पहिले ते 0% होते, त्याच्यामुळे भिवंडीतील नागरिकांना विविध समस्या निर्माण होतील व आर्थिक प्रॉब्लेम होतील. तो विषय घेऊन आम्ही महत्त्वाचा विषय घेऊन आयुक्तांकडे आलो होतो. आयुक्तांनी ह्याबद्दल शाश्वत दिली, आम्ही विचार करू आणि त्याच्याबद्दल आम्ही लवकरच तुम्हाला निर्णय कळवू. त्याचबरोबर भिवंडीमध्ये जे रस्त्याचे कामं चालू आहेत त्याची क्वालिटी ही एक बरोबर नाही, ती क्वालिटी चेक करायला सांगितली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे झाडं बिडं शाळेच्या किनारी जे वाढलेले आहेत ते झाडं पडण्याची जी आणि आपला जो गार्डन चे जे डिपार्टमेंट आहे ते त्याच्यावर काही लक्ष देत नाही. आणि येणाऱ्या 5 तारखेला जो आपला जागतिक पर्यावरण दिवस आहे त्या दिवशी शासनानेही म्हणजे महानगरपालिकेने जास्तीत जास्त झाडं भिवंडीत लावावे असा आम्ही त्यांना अर्ज दिलेला आहे.
जी जो जलमलकल जो वाढ केलेली आहे ती कुठेतरी जे प्रामाणिकपणे मालमत्ता कर भरणाऱ्यांवरती परत एक बोजा चढवलेला असं तुम्हाला वाटतं का?
हो, अर्थातच, कारण आज आपल्या भिवंडी महापालिकेची वसुली ही 20%च आहे आणि तेच लोक भरणार आणि त्याच भरणाऱ्या लोकांवर हा अधिभार लावण्यात आला आहे. कारण दुसरे लोक 80% वसुली आज अजूनपर्यंत कुठलाही महापालिकेचा आयुक्त हा करू शकत नाही. फक्त 20% जे भरतात आहे त्यांनाच परत हा अजून 45% हे कर भरण्याचा त्यांच्यावरच लादल्या जाईल. त्यामुळे त्या लोकांना खूप याच्यामुळे प्रॉब्लेम होईल जे इमानदारीने टॅक्स आणि हे भरतात ते. त्यासाठी म्हणून हा विषय घेऊन आम्ही पहिले इकडे आलो.